शेतकरी मित्रांनो, तर आता सध्याला संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. काल देखील पाऊस झालेला आहे चांगला आणि आज सकाळपासून चालू आहे आणि चांगलं वातावरण आता देखील सध्याला आहे. तर पाऊस जर झाला तर इतका आनंद होतो की काय सांगू तुम्हाला. प्रत्येक शेतकऱ्याला पाऊस झाला की 100% आनंद होतो, कारण पीक म्हणलं की पिकाला पाणी लागतं, मग त्याच्यामुळं पाऊस आला तरच सर्व काही असतं ना. तर चला तर तुम्हाला दाखवतो कालचा पाऊस कसा झाला आणि आजचा देखील. तर मित्रांनो बघू शकता, तर मध्येच आपण तूर बघत होतो तर तेवढं काय मन भरून येत नव्हतं. आता म्हणजे फुटवा भरपूर फुटलेला आहे तुरीला आणि सध्या अशा प्रकारे दिसत आहे. तर गेले आपण 25 ते 30 दिवस झाले, तर तेव्हा बघितलं तर काय मन भरून येत नव्हतं. आता सध्याला बघू शकतो तुम्ही अशा प्रकारे आपली तूर आहे. तर एकदम हिरवं वातावरण, एकदम मस्त वातावरण गावाकडचं असतं आणि ते बी रानात. अशा प्रकारे वातावरण बघायला फक्त रानात जावं लागतं, त्याशिवाय कुठंच भेटत नाही आणि ते बी गावाकडं. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सध्याला अजून एक 15 दिवसात पूर्ण रान झाकून जाईल तुरीनं. अजून वाढ झाली नाही जी, अजून काही दिवस जातील. फवारणी ती घ्यायचं आहे अजून. पाऊस देखील भरपूर झालेला आहे, बघू शकता. पाय खूप आतपर्यंत खोल चाललेले आहेत चिखलात. आणि तुम्हाला भुईमुग दाखवलं होतं की गेल्या आठवड्यात, म्हणजे गेल्या आठवड्यात नाही तर एक 20-25 दिवस अगोदर. तर आता सध्याला पूर्ण पूर्ण रान झाकण्याच्या पोझिशनमध्ये आता भुईमुग आहे आपलं. बघू शकता मित्रांनो, पाऊस देखील चांगला झालेला आहे, त्याच्यामुळं जेव्हा गरज आहे तेव्हा पाऊस सध्याला तर पडत आहे. आणि मध्ये सोयाबीन एक उगवलेलं आहे, गेल्या वर्षी पेरले होते ती मधीची एक सोयाबीन देखील उगवलं, बघू शकता. ह्याला तर एक बी फवारणी झाली नाही तरी बी अशा प्रकारे आलेला आहे. आणि तिकडं 3-3 2-3 2-3 फवारण्या झाल्या त्या आता, आणि त्याची देखील अशीच अशी अवस्था. तर मित्रांनो आपलं तूर शेंगा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सपोर्ट करा. तर आपला आजचा ब्लॉग इथंच थांबू. जय शिवराय मित्रांनो.